नमस्कार, Nisha home kitchen Nashik मध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी ना असा वेगळाच असा खूप छान असा टेस्टी पण आणि खूप झटपट तयार होणारा नाश्ता इथं मी बनवणार आहे. तांदळापासून, ते पण तांदळाचं पीठ दळून आणायचं, घरामध्ये रेडी ठेवायचं आणि कधी पण तुम्ही अगदी पाच मिनिटामध्ये ना ते पीठ वगैरे तयार करून आणि लगेच तो हा नाश्ता बनवू शकता. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. हा तांदळाचा नाश्ता आहे ना खूप साधा, सोपा आणि सिंपल आहे बरं का. आणि ही माझी स्वतःची रेसिपी, मी स्वतः बनवलेली रेसिपी आहे. तर खूप झटपट तयार झटपट तयार होते. फक्त करायचं काय माहिती आहे का आपल्याला, हे जे तांदळाचं पीठ आहेत ना ते फक्त दळून आपल्या घरी घरामध्ये पाहिजे, म्हणजे आपण आहेत ना हा झटपट नाश्ता बनवून तयार करू शकतो. खूप टेस्टी लागतो बरं का, एकदम कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये. जसं तुम्हाला जे जे अवेलेबल असेल ना घरामध्ये ते वापरून पण तुम्ही बनवू शकता बरं का. तर इथं मी केलं काय आहे, आता कांदा कापून घेतला आहे. आता इथं आहेत ना मी कांदा कापून घेतला आहे आणि दोनच दोनच कांदे घेतलेत बरं का, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्यायचे. आणि छान आहेत ना मी असा बारीक कांदा कापून घेतलाय. आता तुम्ही इथनं असा बारीक कांदा कापू करून आणि इथनं चॉपरमध्ये पण इथनं बारीक करू शकतात बरं का, पण मी इथनं इथं चाकूनीच कापून घेतलाय आणि खूप छान असा बारीक कांदा कापून इथं तयार झालेला आहे. तर हे बघा, असं मी दोन कांदे घेतले. तुम्ही तुमच्या क्वांटिटीज प्रमाणे आणि टेस्टप्रमाणे असं तुम्ही हे कांदा कापून घ्यायचे. आता छान असा बारीक कांदा कापून झाला की आपल्याला एक टोमॅटो घ्यायचा आहे. तर टोमॅटो पण आहेत ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचा आहे. तर मला जास्त काही घ्यायचा नव्हता टोमॅटो, मी फक्त एकच घेतला आहे आणि तो पण आहेत ना असा छान बारीक कापून घेतला आहे मी. तर टोमॅटो पण आहेत ना एकदम मस्त असा बारीक कापून घ्यायचं, खूप छान टेस्ट लागते बरं का, अजिबात पण स्किप करू नका. टोमॅटो पण स्किप करू नका आणि कांदा पण स्किप करू नका. हवं तर तुम्हाला याच्यामध्ये अजून पण काही भाज्या ॲड करायच्या असतील किंवा अजून पण काही आहे तुमच्याकडे ते पण तुम्ही ॲड करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. तर छान मी इथं आहेत ना असा टोमॅटो कापून घेतला होता व्यवस्थित. तो कापून झाल्यानंतर आहेत ना परत इथं मी जी आपली कोथिंबीर होती ती कोथिंबीर पण मला इथं कापून घ्यायची होती. तर हे बघा अशी छान गावठी कोथिंबीर होती आणि कोथिंबीर एकदम बारीक कापून घ्यायची बरं का आपल्याला, म्हणजे ना त्याच्यामध्ये ती टेस्ट पण खूप छान लागते आणि त्याच्यात जो कलर दिसतो ना तो पण खूप छान दिसतो. तर ह्या प्रकारे आहेत ना आपल्याला मस्तपैकी ही कोथिंबीर कापून घ्यायची. आता कोथिंबीर कापून झाला की मी इथं थोडेसे वाटाणे पण यूज केले आहेत बरं का. आता इथं गाजर, तुम्ही शिमला मिरची वगैरे परत किंवा कोबी वगैरे हे पण बारीक बारीक कट करून यूज करू शकता. आणि हवे तेवढं आता तिखटाप्रमाणे आहेत ना तुम्हाला किती तिखट पाहिजे आणि किती फिक्कं पाहिजे त्यानुसार आहेत ना तुम्ही याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. आणि अद्रक पण कापून घेतलं होतं, एक छोटासा तुकडा घेतला होता मी एक, एक इंचाचा, ते पण अद्रक याच्यामध्ये कापून घेतलं आहे. आणि ह्या चॉपरच्या साहाय्याने ना छान आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. आता एकदम असं दरदर, खूप जास्त बारीक पण नाही करायचं आहे आणि खूप दरदरं पण नाही ठेवायचं आहे. तर ह्या प्रकारे आहेत ना आपल्याला इथं हे सगळं असं बारीक चॉप करून घ्यायचं आहे. तर खूप छान असं मस्तपैकी इथं चॉप करून झालं होतं, बघू शकता तुम्ही, हे बघा एकदम मस्त बारीक झालं होतं. तर ह्या प्रकारे आहेत ना मी हे सर्व वाटाणे वगैरे करून घेतले. याची टेस्ट खूप भारी लागते बरं का. तुम्हाला वाटाणा नसला तरी पण चालेल, काहीच हरकत नाही, पण होता आता कसं सीझन आहेत ना त्याच्यामुळे मी घालून घेतलाय. आणि इथं ना तांदळाचं पीठ घेतलंय, तर मी सांगितलं त्याप्रमाणे ना आपल्या घरामध्ये फक्त तांदळाचं पीठ आपल्याला रेडी पाहिजेत. तर तांदळाचं पीठ आहेत ना मी इथं तीन कप घेतलेत आणि त्याच्यामध्ये आहेत ना हवे तेवढं चवीपुरतं मीठ घालून घेतले, थोडेसे जिरे घालून घेतले आणि याच्यामध्येच आहेत ना थोडासा ओवा पण घालायचा आहे. तर ओवा काय करायचा माहिती आहे का, हातावर घ्यायचा आहे आणि हातावरती घेतला की थोडासा असा कुसभरून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा त्याची अजून टेस्ट वाढते हातावर थोडासा चोळून घेतल्यानंतर बरं का. तर हा ओवा पण याच्यामध्ये घालून घेतला आणि थोडेसे आहेत ना मी काय केलं आहे, जे सफेद तीळ असतात ना ते सफेद तीळ पण याच्यामध्ये घालून घेतले. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घालून घ्यायचे बरं का हे सफेद तीळ, म्हणजे तुम्हाला आवडतं त्याप्रमाणे किंवा तुमच्याकडे अवेलेबल आहे तेवढे. तर मी तीन चार छोटे छोटे चम्मच घालून घेतले होते आणि याच्यामध्ये ना थोडीशी धना पावडर घालून घेतली होती, एकदम छोटा चम्मच हा. तर पोहे खायचे चम्मच याच्यामध्ये ना हे चम्मच त्याच्यामध्ये दोन बसतात, तर म्हणजे अर्धा पोहे खायचा चम्मच असं ते तेवढं घालून घेतलं. आणि जे आपण बारीक वाटण करून घेतलेले होतात ना हे चॉपरमध्ये ते पण घालून घेतलं. त्याच्यानंतर ती कोथिंबीर पण घेतली याच्यामध्ये, बारीक कापलेला टोमॅटो पण घेतला आणि जो कांदा होतात ना तो कांदा पण याच्यामध्ये घालून घेतला. तर सर्व मिश्रण आपल्याला आहेत ना याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर याच्यामध्ये मिश्रण घालून घेतल्यानंतर आहेत ना आपल्याला आता काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तर हे बघा अगदी थोडंसं घालायचं आहे, जास्त पण तेल घालायची गरज नाही आहे. आणि छान आहेत ना हे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला एकदम व्यवस्थित. मिक्स करून घेतलं की मग आपल्याला आहेत ना हे मळून पण घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी घालून बरं का. जसं जसं आपल्याला याच्यामध्ये पाणी बसणार आहेत ना तसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता पाणी किती लागेल काय लागेल ते आपल्यावर डिपेंड असतं, तांदळावर पण डिपेंड असतं, तुम्ही तांदूळ कोणत्या प्रकारचा घेतो त्याच्यावर पण डिपेंड असतं. आता हा तांदूळ मी घेतला जो होतात ना तो राशनचा तांदूळ असतो ना त्या तांदळाचं पीठ येत हे, तर याला पाणी थोडंसं जास्तच लागतं. म्हणून येत ना जसं हवं हवं येत ना आपल्याला, जसं एवढ्यामध्ये पाणी लागणार आहे आपल्याला, पीठ कसं आपण मळतो बस ह्या प्रकारे आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त आपण जे नाही का कोथिंबीरचे धपाटे वगैरे बनवतो बघा, त्याला थोडंसं सैलसर पीठ घेतो मळून, तसं पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित आहे. बघा खूप छान असं पीठ इथं मी मळून घेतलेलं आहे हवं तेवढं पाणी लावून. आणि इथं मस्तपैकी इथं असं एक सारखं करून ठेवलं आहे आणि पुन्हा हात वगैरे धुवून घेते मी जसं पीठ वगैरे मळून घेतल्यानंतर. आणि इथं इथनं एक कागद घेतला आहे बघा मी, असा थोडासा लांबसर असा कागद घेतला आहे, त्याची घडी घालून घेतली आहे. आता तुम्हाला इथं इथं दोन तीन प्रकारचे मी बनवून दाखवणार आहे बरं का, जसं तुम्हाला सोपं वाटेल ना त्या प्रकारे तुम्ही करून घ्यायचे. आता इथं इथनं असा गोळा करून घेतला आहे, गोळा करून घेतल्यानंतर इथनं त्याला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आणि इथनं ह्या कागदावर ठेवायचा. आणि कागदावर ठेवल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, थोडंसं हाताला पण तेल लावून घ्यायचं आणि इथनं थोडंसं पातळ, लय जाड पण नाही लय पातळ पण नाही, म्हणजे उचलल्यावर ना ते तुटलं नाही पाहिजे. अशा प्रकारे ना आपल्याला हे छान थापून घ्यायचं आहे. आणि थापून घेतलं की आपल्याला आहेत ना एक पॅन ठेवायचा आहे गॅसवरती, त्याच्यावरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा छानपैकी असे छोटे छोटे करून घेतले. हवं तर तुम्ही याच्यापेक्षा मोठे पण करू शकता बरं का, कपड्यावर वगैरे ठेवून. पण आहेत ना मी काय केलं आहेत माहिती का, छोटे छोटेच करून घेतले. तर इथं छान असं मी तेल वगैरे घालून घेतले कढईमध्ये, याच्या आपल्या पॅनमध्ये, आणि त्याच्यामध्ये हे थापलेले छोटे छोटे आहेत ना हे गोलाकाराचे हे आपल्याला याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आणि इथनं साईडने असं तेल वगैरे आपल्याला घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता खूप छान लागतात बरं का हे, आणि तुम्हाला याला काय नाव द्यायचं ना ते तुम्ही देऊ शकतात. मी तरी स्वतःच बनवलेली रेसिपी आहे आणि मला खूप आवडते, नेहमी आम्ही इथनं हे घरी बनवत असतो आणि खूप झटपट तयार होते. म्हणून आहेत ना हे खायला पण खूप टेस्टी आहे आणि बनवायला पण खूप सोपं आहे. त्याच्यामुळे ना आम्ही हे ह्याच प्रकारे आणि एवढले छोटे छोटे बनवत असतो. आता दुसरा प्रकार तुम्हाला मी दाखवते. इथं काय केलं आहे, जो कागद होतात ना तो कागद असा मी उघडून घेतला आणि आतल्या साईडला थोडंसं तेल लावलं बरं का.
तेल लावल्यानंतर आहेत ना हा गोळा आपल्याला याच्यामध्ये ठेवायचा. तुम्ही हवं तर एक सारखे गोळे आहेत ना सोबतच करून ठेवू शकता बरं का, म्हणजे आहेत ना तो हात वगैरे सारखे खराब वगैरे होत नाही. आणि असा वरून कागद घेतला बरं का, त्या कागदाला पण आतून थोडंसं तेल लावलेलं आहे आणि असं हाताने टॅप करून घ्यायचं, थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे हात पण खराब होत नाही.
आणि असं व्यवस्थित एकदम असं हाताने.
आणि टॅप वगैरे करून असं थापून घेतलं की हे बघा किती छान असं मस्तपैकी तयार होतं हे. आणि हे झाल्यानंतर आता दुसरी एक पद्धत तुम्हाला दाखवते. परत हा गोळा ठेवला, याच्यामध्ये कागद वरून ठेवला आणि हे मॅशर मॅशरच्या साह्याने आहेत ना एकसारखं असं दाबून घ्यायचं, त्याने पण खूप छान होतात बरं का, बघा एकदम एकसारखे होतात. तर असे दोन तीन प्रकारे कोणत्या पण प्रकारे तुम्हाला जे पण सोपं वाटेल ना त्या प्रकारे करून घ्या. बघा किती छान होतात बघा, जास्त जाड पण नाही पातळ पण नाही. आणि परत असं तवा ठेवला आपण किंवा पॅन वगैरे ठेवला की ते पॅनवरती थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल घातलं की असं हे याच्यावरती घालून घ्यायचं आणि याच्यावरती परत साईडने थोडंसं तेल वगैरे घालून आणि आपल्याला परत हे भाजून घ्यायचं. म्हणजे ते आधीचं मी भाजून दाखवलं होतं ना सेम तोच प्रकार आहे. आणि तो भाजून घेतला की याच्यावरती एक छोटंसं झाकण ठेवून घ्यायचं किंवा वरती असं मोठं झाकण असलं तरी पण चालेल. आणि असं आहेत ना अलती पलटी करत राहायचं आणि छानपैकी असं ब्राऊन होऊस तर येत ना त्याला छान कलर येईपर्यंत, तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. बघा किती सुंदर आणि किती छान असा मस्त एकदम भारी नाश्ता बनवून तयार होतोय. याच्यासोबत तुम्ही कोणती पण चटणी करू शकता बरं का. इथं मी येत ना जी चिंचेची चटणी येत ना ती चटणी याच्याबरोबर घेतलीत, खायला एकच नंबर, खूप भन्नाट चव लागते बरं का याची पण. किंवा तुम्ही ना सॉस वगैरे याच्याबरोबर पण खाऊ शकतात. तर हीच ना ह्या चटणीबरोबर आम्हाला खूपच आवडतं सगळ्यांना घरामध्ये, मुलांना वगैरे. तर खूप भारी आणि खूप टेस्टी बनवून तयार होतात. मी तुम्हाला इथे टेस्ट करून दाखवते. तर वाव, एकच नंबर, खूपच भारी झाले बरं का, अप्रतिम. बाय. असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण अशा टेस्टी रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशाच नेक्स्ट छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.